बंगालच्या उपसागरात कमी दाबाचा पट्टा निर्माण झाल्याने राज्यात पुन्हा एकदा पावसासाठी पोषक वातावरण तयार झालंय. पुढील अठ्ठेचाळीस तासात विदर्भातील अनेक जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह अवकाळी पाऊस होईल असा अंदाज भारतीय हवामान खात्याने वर्तवलाय. महाराष्ट्रातील विदर्भ, मराठवाड्यातील कोणत्या जिल्ह्यांमध्ये पाऊस आहे आपण पाहूया. त्याआधी अशाच वेदर अपडेट्ससाठी एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन मिळवा. तर शेतकऱ्यांनी रब्बी हंगामातील काढणीला आलेली पिके झाकून ठेवावी असा सल्लाही देण्यात आलाय. पूर्व विदर्भातील नागपूर, भंडारा, गोंदिया जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस तर काही जिल्ह्यांना गारपिटीचा तडाखा बसणार असा इशारा देखील हवामान खात्याने दिलाय. मराठवाड्यासह उर्वरित राज्यात ढगाळ हवामानासह उन्हाचा चटका कायम राहणार आहे असंही हवामान खात्याने सांगितलंय. सध्या बंगालच्या उपसागरात कमी दाबाचा पट्टा तयार झालाय. हा पट्टा पश्चिम बंगालपासून आंध्र प्रदेशापर्यंत तसेच मराठवाड्यापासून कर्नाटक, तामिळनाडू ते कोमोरियन भागापर्यंत सक्रिय आहे. यामुळे महाराष्ट्रासह अनेक राज्यांमधील वातावरणात मोठा बदल झालाय. तापमानात घट होऊन हवेत गारवा झाल्याने पावसासाठी पोषक वातावरण निर्माण झालंय. त्यामुळे पुढील अठ्ठेचाळीस तासात पूर्व विदर्भात वादळी वाऱ्यासह पाऊस, गारपिटीची शक्यता आहे. दरम्यान गेल्या दोन दिवसांपासून उपराजधानीत वादळी वाऱ्यासह अवकाळी पाऊस सुरू आहे. या पावसामुळे अनेक झाडे कोसळली असून वाऱ्याच्या वेगामुळे काहींच्या घरावरील पत्रे उडून गेली आहेत. दरम्यान हवामान खात्याने गोंदिया, चंद्रपूर, अमरावती, भंडारा, गोंदिया, नागपूरला जिल्ह्यांकरता सतरा ते एकोणीस मार्चपर्यंत ऑरेंज अलर्ट दिलाय.